नमस्कार. आज गौरी आवाहनाचा दिवस. आज गौरी मी आतमध्ये घेतलेली आहे. तुम्ही ते पाहू शकता. आम्ही गौरीला आता साडी नेसवून खण तयार करणार आहोत आणि त्यानंतर तिची पूजा देखील करणार आहोत. आता इथे आपण कलश घेतलेला आहे आतमध्ये. नदीवरून सकाळी पाणी आणलं, 5 खडे त्यामध्ये, आणि त्यानंतर आता गौरीचा मुखवटा आणि गौर आपण आतमध्ये घेतलेली आहे. आता आपण तिला साडी नेसवतोय. साडी नेसवताना आपण पहिल्यांदा परकर घालून घेतलाय. परकरच्या साईडने आपण पाहू शकतो, आपण नेसता पदर फोडून खोवून घेतलाय आणि उजव्या साईडला एक पदर प्लीटसाठी सोडलेला आहे. आणि त्यानंतर आता आपण पदर ॲडजस्ट करून घेतोय. नवीन साडी असल्यामुळे पदर थोडासा ॲडजस्ट होण्यासाठी थोडंसं कठीण असतं. पाहू शकता, प्लीट्स करून घेतोय आपण.
त्या पाठी तेवढीच होणार पण.
आता या प्लीट्सना देखील आपण एकसारख्या झाल्या की त्यांना पिनअप करून घेणार आहोत, फक्त प्लीट्सना, आणि गौरीच्या खांद्यावर टाकून घेणार आहोत डाव्या, म्हणजे मग आपल्याला इथे निऱ्या करून घेता येतील. पदर ॲडजस्ट करून घेतो आपण आणि त्यानंतर तो पदर गौरीच्या डाव्या बाजूने पुढे घेतला आणि आता निऱ्या करून घेतोय. निऱ्या एकसारख्या करून घ्यायच्या आहेत आपल्याला, जशा हव्या तशा आपण करून घे. अतिशय साध्या पद्धतीने अगदी कोणालाही गौरीला साडी नेसवता येईल, अगदी अशा पद्धतीने आपण ही साडी नेसवून घेतोय.
चांगलं मला इथेच.
पाहू शकता, काठ मोठा आहे या साडीचा, त्यामुळे छान बसली आहे ती साडी. आता हे आपल्याला गौरीचा जो सांगाडा असतो त्यामध्ये जागा असते, हे जे आपलं निऱ्या जो एक्सेस भाग असतो वरचा तो खोवून घेण्यासाठी. आता पुन्हा आपण त्यामध्ये हा जो भाग आहे आपला वरचा तो खोवून घेतलेला आहे, निऱ्या खोवून घेतलेल्या आहेत. आणि आता आपण ते आता आपले दोन्ही हात रिकामे झाल्यामुळे आपण छान ते निऱ्या आणि वरचा जो पदर आहे तो ॲडजस्ट करून घेऊ शकतो आपल्याला हवं तसं. निऱ्या तर ऑलरेडी छान आलेल्या आहेत आपल्या. आता आपण वरती मुखवटा बसवून घेणार आहोत. तो जो लाकडी भाग असतो तो छोटा असतो आणि आपला चेहरा जो असतो त्याचा जो भाग दिलेला असतो तो थोडा मोठा असतो. मग तो चेहरा हलू नये त्यासाठी आपण त्याला ब्लाऊज पीसचा सपोर्ट द्यायचा किंवा मग कॉटनच्या कपड्याचा सपोर्ट द्यायचा. आता सर्वात पहिलं गौरीला गेजवस्त्र घालून घ्यायचं. गेजवस्त्र खूप महत्त्वाचं असतं. 108चं हे आहे आणि आता ते आपण सुरुवातीलाच घालून घेतलं आहे, कारण मग नंतर दागिने घालताना किंवा हात किंवा बाकीचं काही हे करताना ते थोडं खराब होऊ शकतं. आता याच्यावरच दागिने आपण सेट केल्यामुळे ते हलत नाही आणि त्याला ते शेवटपर्यंत छान राहतं. आता आपण मंगळसूत्र दोन्हीही घालून घेतलेली आहेत, एक छोटं आणि एक मोठं. पदर ॲडजस्ट करून घेतोय आपण. हार घालून घेतलाय. गौरी आणलेल्या ज्या होत्या त्या आपण एका याच्यामध्ये भांड्यामध्ये सेट करून घेतलेल्या आहेत आणि त्या गौरीच्या मागे आणि शंकरोबाचा जो कलश आहे त्याच्या मागे ठेवून घेतलेला आहे. नंतर कलशाचं पण आपण सेटिंग करून घेतोय. 5 पानं व्यवस्थित लावून घ्यायची आहेत आणि आंब्याची पानं आपण लावलेली आहेत, नारळ आणि त्याला नथ घातलेली आहे. आता आपण हात लावून घ्यायचे. गौरीचा डावा हात आधी आपण लावून घेतलेला आहे पदराच्या खाली. हे जे सांगाडे असतात रेडीमेड मिळतात ते अतिशय छान असतात, व्यवस्थित त्याला फिटिंग केलेलं असतं, त्यामुळे आपल्याला कोणत्याही प्रकारचा त्रास होत नाही गौर बसवताना. उजवा हात देखील आपण छान बसवून घेतला आहे. त्यानंतर मानेचा जो भाग असतो तर ती गॅप दिसत असते, त्याला देखील एक हार लावून घेतला आहे. म्हणजे मग तो सुटा भाग जो असतो मुखवट्याचा, मुखवटा आणि आपले जे शोल्डर्स असतात तिथला जो भाग असतो ओपन, तो दिसत नाही. आता शंकरोबाच्या डोक्यावर आपल्याला पदर द्यायचा असतो, तो जो कलश असतो. आणि आता आपण गजरा घालून घेतोय. गजरा आधी आपण घालून घेतलेला आहे आणि त्यावर आता आपण वेणी घालून घेणार आहोत. आता यावर आपण डोक्यावरून पदर दिलेला आहे आणि तो पदर पडू नये म्हणून आपण उजव्या हाताच्या जवळच पिनअप केलेला आहे, त्यामुळे गौरीचा पदर सुटत नाही, म्हणजे डोक्यावरून तो सतत खाली पडत नाही, कारण पदर सुळसुळीत असतात साड्या, त्यामुळे पदर खाली पडण्याची शक्यता असते. हार घालून घेतला. आता कुंकू करंड्यामध्ये घालून आपण एकसारखं प्लेन करून घेतलं आणि आता ते आपण गौरीच्या डाव्या हातावर ठेवणार आहोत.
प्लेन करावं लागेल ना?
हळदी कुंकू असं करंडे ठेवलेले आहेत. आता आपण खण तयार करतोय, त्यासाठी चौपदरी काठाचा भाग खालच्या बाजूला घ्यायचा आहे, असं आपण चौपदर करून घेतला आहे आडवा, आणि त्यानंतर काठाच्या भागालाच आपण हे करणार आहोत, फोल्ड्स देणार आहोत. पाहू शकता अशा पद्धतीने आपण फोल्ड्स देऊन घ्यायचे आहेत अगदी शेवटपर्यंत. आपला साडीतला हा जो ब्लाऊज पीस असतो हा मोठा असतो, त्यामुळे तुम्ही इथे पाहू शकता छान असा आपला मोठा गुबगुबीत असा खण तयार होतो. पाहू शकता वरचा भाग प्लेन आहे आणि जो खालचा खाली आपण पदरा म्हणजे काठाचा भाग ठेवलेला आहे. जेवढे बसतील तेवढे आपल्याला फोल्ड्स करून घ्यायचेत.
आता अगदी थोडं उरलं आहे, हे आपण आतमध्ये ॲडजस्ट करून घ्यायचं. म्हणजे जो आपला फोल्ड असतो शेवटचा, त्याच्यामध्ये आतमध्ये आपण ते खोवून घ्यायचं. पाहू शकता छानसा आपला खण तयार आहे. याच खणाने आता आपण ओटी भरतोय देवीची. यामध्ये तुम्हाला जे हवं ते, मी आता फक्त खण, नारळ आणि हे घेतलेलं आहे तांदूळ, हळदी कुंकू. तुम्हाला जर हवं असेल तर ते 5 हळदी, हळकुंड, सुपारी वगैरे ते सर्व घेऊन तुम्ही ओटी भरू शकता. हळदी कुंकू लावून घेऊन आपण छान ओटी भरून घेतली आहे देवीची. आणि आता त्यानंतर आपण पंचामृत किंवा दूध साखरेचा नैवेद्य दाखवणार आहोत. त्यानंतर देवीला भाजी भाकरीचा नैवेद्य, भाजी भाकरी, वरण भात आणि एखादा गोड पदार्थ म्हणजेच खीर असा आपण नैवेद्य दाखवू शकतो. आता आपण आरती करतोय.
सर्वांगी सुंदर उटी जय कंठी चळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्तुती. जय देव जय देव. तुझ गौरी कुंदरा चंदनाची उटी कुंकुम केशवरा हिरे जडत मोर शोभतो वरा रुणझुणके नुपुरे चरणी घागरिया. जय देव.
वारी वारी जन्म मरणाचे वारी हारी पडलो आता
हरी हरी पडलो. जय देव जय देव तारक संजीवनी.
जय देवी जय महिषासुरमध्ये
जय देव जय देव.
त्रिभुवन भूमी पाता तुझे परंतु न काही करता पडलो प्रवाही ते तू भक्ता लागे.
तुझे नाही सारी श्रमले परंतु न कोणते काही काही वाद करता पडले प्रवाही ते तो भक्ता लागे
जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी सुरवरेश्वर
संजीवनी. जय देव जय. प्रसन्न वदने प्रसन्न होशील दाशा प्रेतांपासून सोडली आंबे तुझवासून विलाशा नरहरी तरी झाला पदपंकजलेशा.
प्रसन्न होती विद्राशा प्रेतापासून सोडली तो तुझ आंबे सुवासून नरहरी झाला पंकजलेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी सुरवरेश्वर
जय देवी. मलिंग कांगण वनीन शरण डोळ्याने पाहिन रूप तुझे प्रेमे अलिंगनानंदे पूजन भावे वाणी वने नमः. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बन्धुः सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव. कायेन वाचा मनसेन्द्रियर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृत्वा करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, राम राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे
गणपती बाप्पा मंगलमूर्ती मोरया.
मोरया.
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
न जले.